एकतर जागा फायनल आहे, सर्वे झालेले आहेत, त्याच्याचबरोबर हाय पॉवर्ड कमिटीची अप्रुव्हल आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीकडनं तो प्रस्ताव फायनल होऊन मंत्र्याकडे गेलेला आहे.
बरं.
1.5 वर्ष माझी फाईल मंत्र्यांकडे आहे, त्यांनी सहीसुद्धा केलेली आहे, ती मी सही बघितलेली आहे.
बरं.
त्यांनी फक्त त्यांच्या मोठ्या नेत्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून ती फाईल माझी थांबवलेली आहे. एक रुपया या सावंत साहेबांनी दिलेला नाही, फक्त राजकीय द्वेषातून. ते मुद्दे काय माझ्या मतदारसंघातले नाही का?
तुम्ही MIDCचा प्रश्न वारंवार मांडतात, गेल्या अधिवेशनामध्ये पण तो प्रचंड गाजला, तर त्याच्यावर आत्ता काय परिस्थिती आहे?
माझी
Karjat Jamkhed MIDC.
एकतर जागा फायनल आहे, सर्वे झालेले आहेत, त्याच्याचबरोबर हाय पॉवर्ड कमिटीची अप्रुव्हल आहे, त्यानंतर फक्त अधिसूचना काढावी लागते, ज्याच्यासाठी MIDC ही एक स्वायत्त संस्था आहे.
बरं.
MIDCकडनं प्रस्ताव इंडस्ट्रीकडे गेलेला आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीकडनं तो प्रस्ताव फायनल होऊन मंत्र्याकडे गेलेला आहे. 1.5 वर्ष माझी फाईल मंत्र्यांकडे आहे, त्यांनी सहीसुद्धा केलेली आहे, ती मी सही बघितलेली आहे.
बरं.
फक्त जे भाजपचे काही ठराविक नेते आहेत ज्यांना उद्याचा विचार मनामध्ये येत नाही, युवकांचे प्रश्न मनामध्ये येत नाही, त्यांनी फक्त त्यांच्या मोठ्या नेत्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून ती फाईल माझी थांबवलेली आहे.
अधिवेशनात तुम्ही जो आवाज उठवू नये किंवा तो एक प्रश्न गाजू नये, त्याच्यावर पुढे काहीच
काही फरक पडत नाही, युवांचं काही पडलेलं नाही, विकासाचं काही पडलेलं नाही, फक्त राजकारण एवढंच भाजपला जमतं, ती गोष्ट मला भाजपची आवडत नाही.
त्या जेव्हा तुम्ही तो विषय उपस्थित केला तेव्हा तिथे जमिनी नीरव मोदीच्या आहेत, याच्या आहेत, असे बरेच विषय गाजले, आरोप प्रत्यारोप झाले, त्याचं पुढे काय झालं?
पुढं काय झालं, ज्यांनी तो आरोप केला त्यांच्याच काळात नीरव मोदीला जमीन घेतली होती, त्यांचेच संबंध नीरव मोदीबरोबर असतील तर ते ईडीला तपासावेत.
ओके.
जी जमीन आपण MIDCसाठी घेतलेली आहे त्याच्यामध्ये नीरव मोदीची कुठेही जागा नाही.
बरं, ओके.
आणि ईडीची प्रक्रिया आता चालू आहे ना, त्याच्यामध्ये जे काय कळेल ते कळेल.
जेव्हा तुम्ही राज्यभर फिरणार आहात, 820 किलोमीटर चालणार आहात, तेव्हा अनेकांना असं वाटतं की जेव्हा नेते असं राज्यभर फिरतात तेव्हा आपल्या मतदारसंघावरती लक्ष कमी होतं आणि तिथं धोका मग होऊ शकतो.
माझा तिथं असणाऱ्या मतदारांवर विश्वास आहे, कार्यकर्त्यांवर विश्वास आहे, पदाधिकाऱ्यांवर विश्वास आहे.
बरं.
ठराविक नेते इकडं तिकडं करतील तरी काही फरक पडत नसतो. जेव्हा आपल्या मतदारांवर विश्वास आहे तिथं अख्खी सिस्टम आपण लावून ठेवलेली आहे आरोग्यापासून सगळी, जे कंटिन्युअसली तिथं चालू राहते.
बरं.
आणि जर आपण एखादा मुद्दा जर महाराष्ट्राच्या हितासाठी, आणि त्यात MIDCचा पण माझ्या मतदारसंघाचा प्रश्न आहे, युवांचा तो प्रश्न आहे, हे सगळे मुद्दे घेऊनच चाललो आहे. शाळा, आता जेव्हा आपण म्हणतोय की कॉन्ट्रॅक्ट भरती कमी करा, माझ्या मतदारसंघातली मुलं काही स्पर्धा परीक्षेसाठी जात नाहीत का? तिथं दत्तक योजना तुम्ही आणताय, माझ्या मतदारसंघातली मुलं काय जिल्हा परिषद शाळेत जात नाही का? तुम्ही काय शाळा बंद करणार आहे? माझ्या मतदारसंघातली मुलं काय शाळेत जात नाहीत का? मग आरोग्याचे प्रश्न आम्ही जेव्हा मांडू, माझ्या मतदारसंघातले नाहीत का? माझं तर 40% हॉस्पिटलचं काम झालं, एक रुपया या सावंत साहेबांनी दिलेला नाही, फक्त राजकीय द्वेषातून.
ते मुद्दे काय माझ्या मतदारसंघातले नाही का? जेव्हा आम्ही व्यापक मुद्दे घेऊन चाललेलो आहे अख्ख्या महाराष्ट्रासाठी, माझा मतदारसंघ महाराष्ट्रात आहेच ना, त्याचा फायदा मतदारसंघाला होणारच आहे.
कनेक्ट तुटणं असं जे म्हणतो, थेट कनेक्ट, तर
इलेक्शनला बघू काय व्हायचं होईल, पण आम्ही जेव्हा विचार जपण्यासाठी लढण्याचा जेव्हा भूमिका घेतली तेव्हा माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी मला पाठिंबा दिला. राजकीय दृष्टिकोनातून ज्याला काय करायचं ते करू द्या, माझी लोकं माझ्याबरोबर आहे याचा विश्वास मला आहे आणि तेवढं काफी.